तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहेत नाणेघाट आणि दर्याघाटला. तर आपल्याला घरून रेड अलर्ट भेटला होता की जायचं नाही कुठं एकट्याने. तर आपण आज फॅमिलीला सोबत घेऊन आलेलो आहे आणि फॅमिली आली तर देवदर्शन येणारच. तर त्याच्यामुळे आपण आता दोन अष्टविनायकचे गणपती करणार आहे, ओझरचा आणि लेण्याद्रीचा. तर आता ओझरच्या गणपतीला चाललो आहे आणि लकीली आज यात्रा चालू होती आजपासून. तर यात्रे वगैरे पाळणं वगैरे आपलं सगळं भेटतंय बघायला. तर चला घेऊया दर्शन. अगदी छानपैकी आपलं आता ओझरच्या गणपतीचं दर्शन झाले. आता इथून आपण जाणार आहोत लेण्याद्रीच्या गणपतीला. तर चला भेटूया लेण्याद्रीच्या गणपतीला. तर इथं आपण आता लेण्याद्रीला आलो, लेण्याद्रीच्या गणपतीला. तर इथं खाली आपल्याला पार्किंग भेटतोय. पार्किंगची फीज आहे फोर व्हीलरची 50 रुपये आणि टू व्हीलरची 20 रुपये. आणि इथं पर पर्सन पण 25 रुपये फीज आहे. वरती गणपती पण आहे आणि लेण्या पण आहेत ना, त्याच्यामुळे. चला भेटूया इथून आता तिकीट वगैरे घेऊन आपण वरती जाऊ. तर आपण आता पहिल्यांदा मंदिराकडे जाऊया. मंदिराकडून आपण लेण्या वगैरे बघूया.
इथं पाठीमागं मंदिर आहे आणि इथं आपल्याला पुढं सगळं पूर्णपणे जुन्नर दिसतंय. जुन्नरचा परिसर एक नंबर आहे. तर चला गणपतीचं दर्शन घ्यायला आतमध्ये जाऊया. इथं मंदिरात पण आतमध्ये खूप साऱ्या लेण्या आहेत, पण ते लॉक लावलेले आहेत, बंद केलेले आहेत. इथं पाठीमागं तुम्ही बघू शकता कुलूप वगैरे लावलेले आहे. तर गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन आपण लेण्या बघायला जाऊया. मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आपण आता लेण्या बघायला जाणार आहोत. आता गणपतीचं दर्शन घेतलंय, आता लेण्या वगैरे बघूया. 20 ते 25 लेण्या आहेत, तर त्यांना बघूया आतमधून कसे आहेत. पाण्याचे टाके वगैरे पूर्णपणे शेवाळ झालेलं आहे थोडंसं.
हर हर महादेव.
इथं आतमध्ये एक दिसते आपल्याला पूर्ण लेणी. इथं कट्टा आहे आणि पाठीमागं पूर्णपणे आहे. सगळ्या जास्तीत जास्त लेण्या सगळ्या अशाच आहेत. पुढच्या लेणीत जाऊया. तर ही दुसरी लेणी आहे. इथं हिचा दरवाजा लावलेला आहे, ही लॉक आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याच्या पुढच्या ह्याच्यात जाऊया. पाठीमागं पूर्णपणे जुन्नरचा परिसर आहे, मस्त दिसतोय ना, ऊन पडलंय. मोठी लेण्यांवरचं नक्षी कोरीव काम एक नंबर आहे. ही जास्तच मोठी आहे, खोली खोली आहे. इथं बघू शकता अंधार आहे, दिसणार नाही जास्त. होय. आपण बघू जाऊया पुढे. चला. लेणीतून दुसऱ्या लेणीत
इकडे वॉटरफॉल आलेला आहे.
इथं पण पाठीमागं बघू शकता. आणि छोटा छोटा वॉटरफॉल होतोय पाठीमागे दिसत असेल. तर चला आता पलीकडच्या आपण मंदिराच्या पलीकडच्या उजव्या हाताला पण काही लेणी आहे, तिकडे जाऊन येऊया. गणपतीच्या राईट साईडच्या लेण्यांच्या दात आपण चाललोय. इथं दरवाजे वगैरे दरवाजे लावलेले आहेत, बघू शकता. ही 8 नंबरची लेणी आहे आणि त्याच्याच बाजूला इथं एक आहे, ही छोटीच आहे थोडी. त्याच्या पुढच्या याला जाऊया.
सेम तीच आहे, म्हणजे हीच राहायचीच राहायचीच आहे रे ही भाग.
लेण्यांवरचं नक्षी कोरीव काम आहे ना, बघण्यासारखं आहे. हा सगळ्यात मोठा सभामंडप सारखा मोठी लेणी आहे, बघू शकता एवढी मोठी, सगळ्यात मोठी लेणी आहे ही इथल्या गणपतीच्या इथली. तर पुढच्या याला जाऊया. इथून साईडने पायऱ्या वगैरे आहेत, तर त्याने जाऊ शकतो. आता थोडं शेवळ झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण रेलिंगला थोडं दरीत जाऊ. रस्ता तुम्ही बघा, पुढं रस्ता बघू शकता, असा रस्ता आहे. आणि हा जुन्नरचा परिसर, पाणी पडतंय पूर्ण. इथं पाण्याचं टाकं आहे खाली. 11 नंबरची लेणी आहे. इथून पुढच्या लेणीला जाऊया. 12 नंबरची लागेल आपल्याला. सगळं लेण्यांचं स्ट्रक्चर बघितलं ना, सगळं सारखंच आहे. इथं एक करता एक रूम आणि साईडला अजून एक आहे. इथं बघू शकता, अंधार आहे थोडा, ॲडजस्ट करून घ्या. पुढच्या लेणीला जायला इथून रस्ता नाही, खालून जावं लागतं आपल्याला परत. तर आता जाऊया खालून. तर चला भेटूया पुढच्या लेणीपाशी. तर साईडच्या अजून 4-5 लेण्या बाकी आहेत, त्या बघायला चाललो आहे. त्याचा रस्ता थोडासा रेलिंग वगैरे नाही आहे, असा मातीचा पॅच आहे आणि त्याच्यात पायऱ्या वगैरे दगडांच्यात केलेल्या आहेत. तर त्यानेच आपण जाऊया. इथून पहिल्यांदा ह्या लेणीत इथूनच बघून घ्या. इथं ही वरती आहे लेणी नंबर 13 आणि इथं पुढं अजून आहेत, त्या लेण्यांच्यात आपण जाऊया. चला. हा, इथं 15 नंबरची लेणी आहे आणि आपण खालून बघितली ती. इथं पिलर बघू शकतो, पिलर पडलेलं, पण त्याचं कोरीव काम एक नंबर आहे. पुढं पण दिसेल आपल्याला तसंच पिलर, ते जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं चिखल आहे, जास्तच पाऊस चिखल झाला ना, शेवळ आले दगडांच्या, त्याच्यामुळे थोडं घसरतंय. तरी पण आपण आहेत आपल्यासोबत, आपले शूज आहेत ट्रेकिंगचे, त्याच्यामुळे जाऊ शकतो. वा, इथं पाठीमागं 19 नंबरची लेणी आणि ही 18 आहे. आपण आता उलटं चाललोय, परत मागं जाऊया. ही 17 नंबरची.
आणि पाठीमागचा हा व्ह्यू जुन्नरचा. तर चला अजून पुढे हे दोन लेण्या बाकी आहेत, त्यांच्याकडे जाऊया. तर इथून आपण त्या 17, 18, 19च्या लेणी करून आल्यानंतर इथंच समोर आपल्याला पाण्याचे टाके भेटते.
इकडे 22 चौकी
ते हा एक आहे, इथं दुसरा आहे आणि हा इथं तिसरा आहे.
आणि इथं हॉल आहे.
एक इथं मोठी लेणी आहे, हॉल टाईप आहे पूर्णपणे इथं आतमध्ये बघू शकता. आणि आपले शिर्डी इथं थोडा आराम करते ते. तर चला जाऊया थोडा.
इथे एक भरलेला.
रागावला होता, थोडासा रागावला होता तो, गुराकला होता.
हा
तर बघूया इथे बघा पाणी आहे, पाणी पाजायचं काम चालू होतंय. हा हा एक नंबर. थोडंफार पाणी पाजायचं काम करतोय आपण माकडांना.
इकडे पण आहे, इकडे त्यांचं घर आहे.
बारक्या ते
आणि एक खूप मोठा हौद आहे.
छोटा थोडा घाबरतोय प्यायला, मोठ्याला पितात ते. मस्त थंड पाणी, बस झालं, भरलं त्याचं पोट. तर चल भेटूया पुढे. चला
इथे माकडांचं घर आहे पूर्ण. आणि इथे हौद आहे.
बघा माकडांचं घर आहे पूर्णपणे.
हा त्यांचा आलिशान बंगला. 22 नंबरची लेणी,
22 नंबरच्या लेणीत माकडांनी त्यांचं घर बसवलंय पूर्ण.
इथं 23 नंबर लेणी, नंबर 23.
पूर्ण खटलं दिसतंय आपल्याला, जसं आपण ट्रिपला खटलं घेऊन आलोय तसेच यांचं खटलं आहे.
पूर्ण पूर्ण फॅमिली आहे
छोटे मोठे वयस्कर सगळेच.
इथे. 23 नंबर.
आणि अजून एक छोटा फॅमिली इथं आहे, बघू शकता. पुढे जात नाही आता, ते गुरकतील. आणि पुढे थोडेसे पाण्याचे टाके वगैरे. तर आपण आता इथूनच खाली जाऊया. इथून आपण आता नाणेघाटला जाणार आहोत. नाणेघाट, दर्याघाट आणि अजून काही पॉईंट्स कव्हर करता आले तर ते करूया. तर चला भेटूया डायरेक्ट पुढच्या नेक्स्ट स्पॉटला. तर मित्रांनो आत्ता आपण आलोय कुकडेश्वर मंदिराला. तर इथं कुकडी नदीचा उगम देखील आपल्याला पाहायला भेटतो. इथं आपण आता एका कुंडीपाशी आहे. इथं कुंड आहे, इथून नंदीच्या मुखातून खाली पाणी निघतंय. आणि इथंच आपल्याला एक विरगळ पाहायला भेटते. ही विरगळ बघा, इथं एक विरगळ आहे, याला विरगळ बोलतात. तर आपण आता दर्शन घेऊया मंदिराचं जाऊन.
तर आपण आता इथं कुकडेश्वर मंदिरापाशी आलेलो आहे. तर हे मंदिर एवढं म्हणजे मी पहिल्यांदा पाहिलेलं आहे की त्याला कळस नाही आहे. म्हणजे कळस आधी होता, पण एवढं पुरातन काळातील हे मंदिर आहे ना, त्याची साक्ष देणार आहे. कारण की ज्या मुघलांनी वगैरे आपले मंदिरं उद्ध्वस्त केली होती ते आपल्याला इथं पाहायला भेटते. कारण की या मंदिराला कळस नाही आहे. पण पुढं सभा मंडप आहे, त्याच्या आतमध्ये शंकराची मूर्ती आहे. बाहेर नंदी पण पूर्ण नग्न अवस्थेत आहे, तोडलेला गेलेला आहे कान वगैरे. तर पाठीमागं हे बघा, इथं हे मंदिर आहे. तर आतमध्ये आपण जाऊया, थोडे फोटोज वगैरे सिनेमॅटिक्स मी काढतो, ॲड करतो. ओम नमः शिवाय. मित्रांनो, आपण आता कोकणेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन चाललोय. वरती वरती डोंगरावरती ना एक गुहा आहे आणि तिथूनच कुकडी नदीचा उगम आहे. पण आता आपल्याला बाकीचे स्पॉट्स करायचे, त्याच्यामुळे आपण आता पुढे जाऊया, तिथं वरती नाही जाऊया, परत एकदा येऊ आपण इथे. तर चला भेटूया नवीन स्पॉटला. तर मित्रांनो, आपण आता आलो घाटघर गावात. इथं आपल्याला जायचं आहे नाणेघाटला. तर इथं घाटघर गावात आपण जेवायसाठी थांबलेलो आहे. इथं पाठीमागं पूर्णपणे धुक्यात हरवलेला जीवदान किल्ला आहे. त्याचा पण आपण एक व्लॉग करणार आहोत, येणार आहे आपण ह्या पण जीवदान किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर आता आपण नाणेघाट वगैरे नाणेघाट करूया आणि अजून काही टाईम भेटला तर दर्याघाट आणि ते बाकीचे पॉईंट्स करूया. तर चला भेटूया डायरेक्ट नाणेघाटात.
मित्रांनो, फायनली आपण आलो नाणे घाटात, पण इथं पूर्ण धुकं झालेलं आहे. बघूया आपण आता या धुकं उघडण्याचा वाट बघूया. पुढं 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 पुढं.
छानच. ओके ओके. लांबून लांबून.
आपण इथं नाणेघाटात आलो. इथं आपल्यालाच पहिल्यांदा पाहायला भेटतंय, एक रांजण भेटतोय. जे सातवाहन राजा होते त्या काळात वापरला जाणारा जो व्यापारी मार्ग होता ना कोकण प्रांताला जोडणारा, तर त्या व्यापारी मार्गाने जाताना इथं त्या मालाची चेकिंग व्हायची. आणि आपल्या इथं आता कसं गाड्यांना टोल असतो, तो टोल घेतला जायचा. त्या टोलचे नाणे या रांजणात टाकले जायचे. इथं रांजण आहे, तुम्हाला दाखवतो. तर चला इथून पुढे आपण खाली आतमध्ये नाणेघाटात जाऊया. तर आता आपण चाललोय नाणेघाटात आतमध्ये. हळू होय सोने, सोने गेली होती आता. सोनीने मागच्या सोने बोकडने गेली मागची.
तुला घेऊन गेले होते मी.
हळू केवळ आहे हो, आहे ना माहिती आहे.
अरे देवा, इतना महंगा ट्रेक मम्मी.
चला.
लय लय रिस्की आहे असं वाटायला लागलं.
तिथपर्यंत इथपर्यंत.
चप्पलवर कोण नाही. काय रिस्की याच्यामध्ये मला ते काहीच कळत
वाकडे पाय टाकायचे. पडलं ना तर मुक्का मार लागला, आधीच सांगतोय. इकडून नका ना जाऊ सपाट्याने, इकडून या ना अशा खाचांनी. चला, पूर्णपणे शेवळ झालेले, पाय घसरतात ते.
माणूस आमच्यासारखं शिकतोय.
जा, बाहेर आहे, जाऊ. जाऊ दे. जाशील?
हे सावकाश.
आला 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 वाटून झाला. पावसाने हजेरी लावली परत एकदा.
हळूहळू काय नको रे. इकडे हो.
इकडे काय, इकडे जायचं, इकडे मेन आहे.
कुठं जायचंय?
इकडून खाली येऊन खाली. चला इथं थांब आता पाऊस.
आता कसं जायचं?
अरे चपला वाजली.
मम्मी मम्मी सावकाश.
ये
आता तिथे यायचं.
ये. इथं एक आपल्याला गुहा पाहायला भेटते आणि याच्याच पुढं एक पाण्याची टाकी आहे तिथं 4-5. तिथे टाकी आणि तिथं एक लेणी आहे छोटीशी. मित्रांनो इथं आपल्याला दोन पाण्याचे टाके पाहायला भेटतात. तर हे एक पाण्याचं टाक आहे, इथं एक आहे, समोरच अजून पण या रांगेने अजून पाण्याचे टाके पण. तर आता आपण एका इथं गुहेपाशी आलेलो आहे पाठीमागं, त्याच्यात ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेलं आहे. तर आतमध्ये आपण नंतर जाऊया, आधी इथं पाण्याच्या टाक्यांची एक रांग आहे, त्या पाण्याच्या टाक्यांकडे जाऊया. इथं बघू शकता तुम्ही पाण्याच्या टाक्या. हे दुसरं आहे. इथे पाहू शकता, इथे हे चौथं टाक आहे पाण्याचं. हे पूर्णपणे पाण्याचे टाके, पाण्याच्या टाक्यांची रांग आहे. इथून आपण आता जाऊया आतमध्ये त्या एका गुहेमध्ये. तर मित्रांनो आपण आता गुहेमध्ये आलेलो आहे. इथं आपल्याला ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेले दिसतंय. हे ब्राह्मी लिपीत हे असं लिहिलंय, ते सातवाहन राजा होते त्यांच्याविषयीची माहिती लिहिलेली आहे, तर ते आपण बघूया. इथं बघू शकतो ब्राह्मी लिपीत लिहिलेलं आहे हे टेक्स्ट.
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. वर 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 वर. चला. मित्रांनो, इथं आपल्याला नाणेघाटाच्या डाव्या बाजूला वरती डोंगर लागतो. त्या डोंगरावरती आल्यावर इथं आपल्याला त्या डोंगरांच्यात असे खड्डे पाहायला भेटतात. म्हणजे त्या काळाचे जे कोणते पिलर असतील ते इथं म्हणजे मांडव असेल कदाचित, जो कर गोळा करण्यासाठी जे लोक असतील त्यांच्यासाठी राहण्यासाठी किंवा त्यांच्या निवासासाठी. इथं तुम्ही पाहू शकता खाली खड्डे आहेत. हे बघा, असे इथं खड्डे आहेत. इथं एक झाला, हा एक झाला, असे खूप सारे खड्डे इथं पाहायला भेटतात ते आपल्याला. तर मित्रांनो, आता ब्लॉगचा शेवट आपण इथंच करूया. आपल्याला खूप टाइम झालाय, खूप अजून पॉईंट्स करायचे होते पण कव्हर नाही झाले. फॅमिलीसोबत असल्या थोडाफार टाइम जातोच इकडे तिकडे. आणि हा आपला पहिला ब्लॉग आहे फॅमिलीसोबत. तर व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. जर सबस्क्राईब नसेल केला असेल तर चॅनल तर सबस्क्राईब करा आणि साईडला नोटिफिकेशनची बेल असते ती ऑन करा, म्हणजे आपण जे ब्लॉग्स अपलोड करतो तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे लगेच कळतील. तर चला भेटूया नवीन एका अशा ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.